भारतीय tennis ची क्वीन, जिने कोट्यावधी मुलींना स्वप्न पाहायला शिकवलं, त्या saniyamirzaचा वाढदिवस. सानियाने नेहमीच तिच्या खेळाने आणि स्पष्ट वक्तेपणाने मैदान गाजवलं. पण आज तिच्या वाढदिवसानिमित्त आपण तिच्याशी संबंधित एक असा किस्सा जाणून घेणार आहोत, ज्याने केवळ एका वादावर पडदा टाकला नाही, तर fatwa या शब्दाबद्दलचा एक मोठा गैरसमजही दूर केला. नमस्कार, मी भक्ती आणि तुम्ही पाहताय आवाज मराठी. तुम्हाला आठवत असेल, काही वर्षांपूर्वी saniyamirzaच्या tennis खेळतानाच्या कपड्यांवरून मोठा वाद निर्माण झाला होता. काही कट्टरपंथीयांनी तिच्या कपड्यांवर आक्षेप घेतला आणि fatwa काढल्याच्या बातम्यांनी देशात खळबळ उडाली होती. fatwa हा शब्द ऐकताच आपल्या डोळ्यासमोर येतो तो धार्मिक आदेश किंवा शिक्षा, पण हा एक मोठा गैरसमज आहे. पद्मविभूषण मौलाना वाहिदुद्दीन खान यांनी त्यांच्या पुस्तकात fatwaचा खरा अर्थ स्पष्ट केला आहे. त्यांच्या मते fatwa म्हणजे ओपिनियन किंवा सल्ला, तो कायदेशीरदृष्ट्या बंधनकारक नसतो. महत्वाचं म्हणजे fatwa फक्त त्याच व्यक्तीला लागू होतो ज्याने तो मागितला आहे आणि तो सल्ला स्वीकारायचा की नाही हे तीच व्यक्ती ठरवते. तुम्ही दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीबद्दल fatwa मागू शकत नाही. असं करणं इस्लाममध्ये निषिद्ध आहे. आणि हाच मुद्दा मौलानांनी त्या वादाच्या वेळी अतिशय सुंदरपणे स्पष्ट केला होता. तर झालं असं की हा वाद पेटलेला असताना मौलाना वाहिदुद्दीन खान यांना एकाने विचारले, मौलानाजी, saniyamirzaच्या कपड्यांविषयी तुमचं काय मत आहे? या प्रश्नावर मौलानांनी दिलेलं उत्तर हे केवळ एक उत्तर नव्हतं, तर तो एक विचार होता. ते शांतपणे म्हणाले, sania mirza तर माझ्याकडे विचारायला किंवा सल्ला मागायला आली नाही. जेव्हा ती येईल तेव्हा काय मार्गदर्शन करायचं ते मी करेन. इतरांना त्यात ढवळाढवळ करण्याचा हक्क नाही. मौलाना वाहिदुद्दीन खान यांनी एका वाक्यात fatwaचा खरा अर्थ आणि त्याचे नियम आणि मर्यादा स्पष्ट केले होते. तिसऱ्याच व्यक्तीला एखाद्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल सल्ला देण्याचा किंवा fatwa देण्याचा अधिकार नाही, हा त्यांच्या बोलण्याचा मतितार्थ होता. मौलानांच्या या एका उत्तराने संपूर्ण वादाचा रोखच बदलला. त्यांनी सानियाच्या चारित्र्यावर बोट ठेवण्याऐवजी प्रश्न विचारणाऱ्याला आत्मपरीक्षण करायला लावले. त्यांच्या या भूमिकेचे मोठ्या प्रमाणावर स्वागत झाले आणि एका गुंतागुंतीच्या विषयावर अत्यंत सुज्ञपणे आणि प्रभावीपणे भाष्य केल्याबद्दल त्यांची प्रशंसा झाली. एका महिला खेळाडूच्या कपड्यांवरून तिला जज करणाऱ्या समाजाला मौलाना वाहिदुद्दीन खान यांनी आरसा दाखवला. मौलाना वाहिदुद्दीन खान यांच्या विचारांशी तुम्ही सहमत आहात का आणि यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.